Ganpati बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आता पुण्यातील गणेश विसर्जन घाटांवर आपल्याला मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. पाचव्या दिवशी बाप्पाचं विसर्जन जे आहे ते काही घरांमध्ये केलं जातं आणि तेच विसर्जन करण्यासाठी आता या घाटांवर आपल्याला गर्दी झालेली पाहायला मिळते. खरं तर गौरी ganpati जेव्हा सोबत बसवतात ते तेव्हा अशा प्रकारे विसर्जन जे आहे ते पाचव्या दिवशी केलं जातं आणि यासाठीच मोठी वाजत गाजत मिरवणुका काढत जे आहेत ते आता घरातले बाप्पा जे आहेत ते विसर्जनासाठी आणलेले पाहायला मिळतात. ganpati बाप्पाचं विसर्जन करायला आलेत, आता पाचवा दिवस आहे, काय सांगाल,
आज बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. गौरी ganpati आमचा विसर्जन असतो. आज पा सहावा दिवस आहे आणि विसर्जन आहे.
कशा पद्धतीने तुम्ही विसर्जन कशा पद्धतीने करता इथे बोट वगैरे?
जे पारंपरिक आहे, आमच्या परंपरा आहे, त्या पद्धतीने करतोय.
बाप्पांना बाप्पाला आता निरोप देताय, काय वाटतंय?
काय आनंदच वाटतोय.
बरं, आपण जर पाहिलं तर इकडे जे नदीपात्र परिसर आहे तिथे काही नाव जे आहेत त्या देखील विसर्जनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण जाणून घेणार आहोत काही जणांकडून, आता ganpati बाप्पाचं विसर्जन करतायत, काय वाटतंय?
तर काय दुःख तर वाटतंच, बाप्पाचं आगमन जो जोशात होतं, पण बाप्पा जाताना दुःख तर वाटतच असतं.
आपण जर पाहिलं तर ganpati बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आता इथे आलेले आहेत. तुमच्याकडे बसलेला का बाप्पा?
हा, हे काय या खांब एकाच घरात.
आलता ना, बसलेला आमच्या इकडं बाप्पा.
आता बाप्पा आज जाणार आहे, कसं वाटतंय? वाईट वाटतंय का बाप्पाला आज निरोप देताना?
वाईट वाटतंय, वाईट वाटतंय आम्हाला.
काय काय केलं ganpati बाप्पा चार पाच दिवस घरी होते, काय काय केलं ganpati बाप्पासाठी?
सेवा केली आम्ही ganpati बाप्पांसाठी.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आता हे अशा प्रकारे जी नाव आहे त्या नावेतून घेऊन जाऊन या बाप्पाचं विसर्जन जे आहे ते इथे केलं जात आहे. मोठ्या थाटामाटात खरं तर बाप्पाचं आगमन झालं आणि त्यानंतर आता पाचवा दिवस म्हणजे पाच दिवसांचा ganpati बाप्पा ज्यांच्याकडे बसतो त्यांच्याकडून आज विसर्जन जे आहे ते केलं जात आहे. या संपूर्ण परिसरात आपण जर पाहिलं तर मोठी गर्दी झाली आहे आणि ganpati bappa morya पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत आता बाप्पाला जो आहे तो निरोप दिला जातो. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.